युवराज माने, शिवम प्रतिष्ठान घारेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे आदरणीय इंद्रजित देशमुख काकाजी यांच्या प्रेरणादायी संकल्पनेतून आठवे गुरुजन हृदय संमेलन आयोजित करण्यात आलं आहे, दिनांक सव्वीस सत्तावीस रोजी. या संमेलनामध्ये राज्यभरातील सृजनशील नाविन्याची ओढ आणि प्रयोगशीलतेवर नितांत आस असलेली आपली अनेक शिक्षक बंधू आणि भगिनी या संमेलनात सहभागी होत असतात. मलाही यावर्षी या संमेलनामध्ये सहभागी होण्याचा सन्मान मिळत आहे. या संमेलनामध्ये माझ्यातला गुरुजी कसा समृद्ध होत गेला, माझ्या आयुष्यात येणाऱ्या अनेक मुलांनी माझ्यातला गुरुजी कसा समृद्ध केला, या विविध विषयांवर आनंदाचं झाड या अंतर्गत मी आपल्याशी संवाद साधणार आहे. चला तर मग या शिक्षणातील नवनवीन वाटा शोधूया आणि एकत्र येऊन गुरुजन हृदय संमेलन यशस्वी करूया. नक्कीच आपण सर्वजण एकत्र येऊन शिक्षणातील नवीन नवीन वाटा शोधूया. यासाठी मी पुन्हा एकदा सर्वांना आग्रहाची विनंती करतो की आपण या संमेलनामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.